दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ती कथा ऐकल्यानंतर तुमच्यावर, तुमच्या मुलांवर कधीही कुठलेही संकट येणार नाही. तुमच्या धनाची हानी होणार नाही. तुम्हाला आयुष्यात कुठल्याही दुःख संकटाला सामोरे जावे लागणार नाही. म्हणून न वगळता ही कोकिळेची कथा शेवटपर्यंत ऐका. एका कोकिळेने सांगितले की या तीन गोष्टी जीवनात लक्षात ठेवल्यावर तुमच्या मुलांवरती कधीही कुठले संकट कधीच येत नाही, संपत्तीची कधीही हानी होत नाही आणि आपल्या व्यक्तींकडून धोका मिळत नाही. मित्रांनो, या कथेला लक्षपूर्वक ऐका. तर चला कथेला सुरुवात करूया. पुढे जाण्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, गरुड पुराणात सांगितले आहे की कथा असू द्या किंवा कोणती शिकवण, शेवटपर्यंत ऐकणे गरजेचे आहे, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असू शकते. जर तुम्ही देवावरती श्रद्धा ठेवणाऱ्यांमधले असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मी भाग्यशाली आहे असे टाईप करायला विसरू नका. तर चला कथेला सुरुवात करूया. पुरातन काळातील गोष्ट आहे. टिकमगड राज्यातील राजाला एक मुलगा होता ज्याचं नाव होतं सिद्धार्थ. राजकुमार सिद्धार्थ याचा एक नियम होता, तो आपल्यासोबत एक सेवक घेऊन वेश बदलून आपल्या सेवकासोबत जात असे आणि गावात घडणाऱ्या गोष्टींबद्दल माहिती घेऊन त्याबद्दल स्वतः त्याच्यावरती विचार करत असे. राजकुमाराचे वडील खूप वृद्ध झाले होते, म्हणून एक दिवस त्यांचा मृत्यू होतो. त्यांच्यानंतर राजकुमार सिद्धार्थ त्या नगराचा राजा बनतो. राजा बनल्यानंतर सुद्धा राजाने फिरण्याचे काम सुरूच ठेवले. पण पहिला सिद्धार्थ आपल्यासोबत एक सेवक घेऊन जायचा, पण आता राजा झाल्यावरती एक मंत्रीला आपल्यासोबत नेत असत. एक दिवस राजकुमार सिद्धार्थ आणि त्याचे मंत्री वेश बदलून नगरात फिरत होते. जेव्हा ते एका गल्लीतून गेले तेव्हा त्यांना घरातून काही स्त्रियांचे बोलण्याचा आवाज आला. राजा आणि मंत्री दरवाजाच्या जवळ जाऊन पाहत होते तर त्यांनी पाहिलं की तीन सुंदर तरुण स्त्रिया एकमेकांसोबत बोलत होते. बघून वाटत होतं की त्या तिन्ही स्त्रिया एकमेकांच्या बहिणी होत्या. तर तिघी पण एकमेकींच्या पसंतीच्या वराबद्दल बोलत होते. मोठी बहीण म्हणते, मला तर चविष्ट जेवण जेवण्याचे शौक आहे. मी तर माझा विवाह कुठल्या राजाच्या रसोईसोबत करणार आहे, जेथे मला चांगले चांगले जेवण खायला मिळेल. तेव्हा मधली बहीण म्हणते, माझा विवाह राजाच्या कुठल्या मोठ्या अधिकारीसोबत करायची इच्छा आहे, कुठल्या मंत्रीसोबत करायची इच्छा आहे किंवा सेनापतीसोबत झाले तर मी स्वतःला खूप धन्य समजेल.
छोटी बहीण त्या दोघींचे बोलणे ऐकून शांत बसते. तेव्हा त्या दोघी बहिणी आपल्या लहान बहिणीला विचारतात, तू शांत का बसली आहेस? तू पण तुझी पसंत सांग. तेव्हा छोटी बहीण सांगते, माझे काम तर मंत्र्यांकडून किंवा नोकरांकडून होणार नाही. मी तर एका राजाबरोबर लग्न करेन, जेणेकरून मी तुमच्या दोघांच्या नवऱ्यांवरती हुकूम चालवू शकते. आणि माझी इच्छा आहे की मी राजापासून मला एक असा मुलगा प्राप्त हो की जेव्हा तो हसेल तेव्हा फुलं पडतील, जेव्हा तो रडेल तेव्हा त्याच्या डोळ्यातून मोती पडतील. त्याचे एका बाजूचे केस चांदीचे असावेत तर दुसऱ्या बाजूचे सोन्याचे असावेत. बस फक्त एवढीच माझे स्वप्न आहे. छोट्या बहिणीचे बोलणे ऐकून दोन्ही बहिणी हसू लागतात आणि म्हणू लागल्या की बहीण, तू तर नेहमी वेड्यासारखं बोलत असतेस. तिन्ही बहिणींचे बोलणे ऐकून मंत्री आणि राजा ते ऐकत बसला. तिघांचे बोलणे ऐकून राजाला खूप आश्चर्य वाटले. राजाने मंत्रीला सांगितले की ह्या घराला नीट पाहून घ्या आणि या तिघी बहिणींना उद्या राजदरबारामध्ये घेऊन या, मला ह्यांना काही विचारायचं आहे. त्यानंतर मंत्र्याने राजाच्या आज्ञेचे पालन केले आणि दुसऱ्या दिवशी तिघी बहिणींना राजदरबारामध्ये घेऊन आला. राजाने बघितलं की त्यात सर्वात लहान बहीण जी म्हणत होती की मी राजाबरोबर लग्न करेल, ती खूप सुंदर होती आणि राजा तिची सुंदरता पाहून तिच्या सुंदर चेहऱ्यावर भुलून जातो. त्यानंतर राजाने त्या तिघी बहिणींना विचारले की तुम्ही तिघी काल तुमच्या घरात काय वार्ता करत होता, खरं खरं सांगा. तुमच्या तिघींच्या गप्पा मी काल स्वतः माझ्या कानाने ऐकले. जर तुम्ही खोटं सांगण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला राजकीय दंड मिळेल. आता ते संभाषण तर त्या तीन स्त्रियांमध्ये संभाषण होते. त्या स्त्रिया विचारात पडू लागल्या की राजदरबारात आपण हे संभाषण कसे सांगावे. त्या तिघीजणी लाजू लागल्या. राजाच्या विचारल्यानंतर त्या म्हणाल्या की आम्हाला लक्षात नाही की आम्ही काय बोलत होतो. तेव्हा राजा परत त्यांना म्हणाला, तुम्ही निसंकोचपणे तुम्ही काय म्हणत होता ते तुम्ही सांगा, मी तुमची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर त्या तिघींनी त्यांच्यामध्ये झालेले संभाषण राजाला सांगितले. तिघींचे संभाषण ऐकून राजा खूप प्रसन्न झाला. राजाने लगेच स्वयंपाकघरातील कर्मचाऱ्याला बोलवले आणि राजाने त्या बहिणींपैकी मोठ्या बहिणीचे हात स्वयंपाकघरातील योग्य व्यक्तीच्या हातात तिचे हात दिले आणि त्याला सांगितले, आजपासून ही तुझी पत्नी, हिचे सांभाळ करणे तुझे काम आहे आणि हिला रोज चविष्ट जेवण देणे तुझे काम आहे. त्यानंतर राजाने आपल्या मंत्रीला बोलवलं आणि मधल्या बहिणीचा हात त्या मंत्रीच्या हातात दिला आणि छोट्या बहिणीला सांगितलं, तुझी इच्छा होती की तुझा विवाह कुठल्या राजासोबत व्हावा, तर मी इकडचा राजा आहे, तर मी तुझा माझ्या पत्नीच्या रूपामध्ये तुझा स्वीकार करतो. हे ऐकून सर्वात लहान बहीण खूप आनंदी झाली. राजाने आदेश दिला की आता यावेळी माझ्या लग्नाची तयारी सुरू करा.
हे बोलून राजा उठून निघून गेला. त्यानंतर राजाचे जेवढे काही कर्मचारी होते ते सर्व लग्नाच्या तयारीसाठी लागले. तिन्ही बहिणींच्या विवाहाची तयारी होऊ लागली. त्यातील लहान बहिणीचा विवाह खूप थाटामाटात त्यातील राजासोबत झाला. मधल्या बहिणीचा विवाह तिकडच्या मंत्रीसोबत झाला आणि सर्वात मोठ्या बहिणीचा विवाह राजाच्या रसोईघरातील कर्मचाऱ्यासोबत झाला. तिन्ही बहिणी आपापल्या नवऱ्यासोबत राहू लागले. छोट्या बहिणीला राजाची राणी बनून राजाकडे पाठवण्यात आले. हे पाहून त्या दोघी बहिणीला आपल्या लहान बहिणीवरती ईर्ष्या उत्पन्न झाली. त्या दोन बहिणी जेव्हा पण एकत्र भेटत असत तेव्हा आपापसात गप्पा मारत असे की आपली लहान बहीण तर खरोखर राणी झाली. आपल्याला आपल्या इच्छाप्रमाणे वर मिळाला तरी पण आपण तिचे नोकर बनून राहिलो आहोत. आपली छोटी बहीण अशी कोणती परी आहे की तिला राजाने आपली राणी म्हणून स्वीकारले? तेव्हा मधली बहीण मोठ्या बहिणीला म्हणू लागते, हो मला सुद्धा वाईट वाटते की राजाने असं तिच्यामध्ये काय पाहिलं की तिच्याशी लग्न केलं. मला तर तू राजाची राणी म्हणून योग्य वाटतेस. राजाच्या अकलेवरती काही दगड पडले होते जे राजाने त्या आपल्या लहान बहिणीसोबत लग्न केले. तिच्यापेक्षा तर तू शंभर पटीने जास्त चांगली आहेस. या घटनेनंतर त्या दोघी सदैव दुखी असायच्या. आपली लहान बहीण आपल्यापेक्षा लहान असून आपले पती तिचे नोकर आहे आणि आपण सुद्धा अतिशय लवकर तिचे नोकर झालो आहोत. आता तिच्या एका इशाऱ्यावर आपल्याला नाचावे लागेल. सारखे या विचारात दोघी जणी आपले हृदय जाळू लागले. खूप दोघींच्या मनामध्ये विचार यायचा की एकतर तिला संपवून टाकू किंवा राजाच्या नजरेमध्ये ती पडेल असं काहीतरी करायला पाहिजे, तेव्हाच आपल्या मनाला शांती मिळेल. ते दिवसभर ह्याच प्रयत्नामध्ये असत. ते जेव्हा पण आपल्या बहिणीला भेटायला जात असत तेव्हा आपल्या परिस्थितीचा विचार नाही करायचे आणि नाही पदाचा. पण छोटी बहीण आपल्या दोन्ही बहिणींवरती खूप प्रेम करायची. काही महिन्यानंतर राणी गर्भवती होते. ही बातमी मिळताच राजाला खूप आनंद होतो आणि आपल्या बहिणीला भेटण्यासाठी त्या दोघी बहिणीसुद्धा येतात आणि म्हणू लागतात, आम्हाला खूप आनंद होतो की तू आई बनणार आहेस. आता मुलगा जन्माला येईपर्यंत आम्ही तुझी काळजी घेऊ. तेव्हा लहान बहीण म्हणते की ह्यापेक्षा चांगली गोष्ट माझ्यासाठी काय असू शकते? तुम्ही दोघी माझ्या मोठ्या बहिणी आहात, माझ्या आईप्रमाणे आहात. तुमच्यापेक्षा चांगली माझी काळजी कोण घेऊ शकतो? तुम्ही तुमच्या पतीद्वारे हा प्रस्ताव राजासमोर मांडा. आशा आहे की राजा ह्याला स्वीकृती देतील. मित्रांनो, त्या दोघी आपल्या पतीद्वारे राजासमोर प्रस्ताव मांडतात. तेव्हा राजा म्हणाला, ठीक आहे, मी राणीला विचारून तुम्हाला होकार देतो. राजाने आपल्या राणीला विचारलं तेव्हा आनंदाने राणी तयार झाली. आता तर दोघी बहिणी राणीसोबत तिच्या महलात राहू लागल्या.
आता त्यांना राणीसोबत बदला घेण्यासाठी चांगली संधी मिळाली होती. जेव्हा राणीची प्रसूत होण्याची वेळ जवळ आली तेव्हा त्या दोघी बहिणींनी दासींना मुद्दाम राणीपासून दूर केले. तरीही राणीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्या मुलाला पाहून त्या दोघी बहिणींची जळण अजून वाढली. गुपचूप त्या दोघींनी त्या मुलाला कपड्यामध्ये गुंडाळून एका नदीमध्ये सोडून दिले आणि तिकडून एक मेलेल्या कुत्र्याचं लहान पिल्लू उचलून राणीजवळ आणून ठेवतात आणि दासींना सांगतात की राणीनी एका मेलेल्या कुत्र्याला जन्म दिला आहे. हे ऐकून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. जेव्हा राजाला पण ही बातमी समजते तेव्हा राजा पण रागाने लाल पिवळा होतो. तेव्हा राजा म्हणू लागतो की अशा स्त्रीचा मी काय करू जी कुत्र्याला जन्म देते, मी राणीला मारून टाकीन. राजाचे असे बोलणे ऐकून मंत्री राजाला समजावून शांत करतो. एकीकडे ते बाळ पाण्यामध्ये वाहत जात होते. ती नदी राजाच्या बागेमधून वाहत जात असते. बागेच्या रखवालीसाठी जो शिपाई नियुक्त केला होता त्याचे घरपण त्याच नदीच्या काठाजवळ होते. त्या शिपाईला नदीमध्ये एक पेटी वाहत जाताना दिसते. तो पाहतो तर त्यामध्ये एक सुंदर बाळ असते. त्या शिपाईला काहीही मूळ बाळ नसते, म्हणून तो जास्त विचार न करता त्या बाळाला आपल्या घरी घेऊन येतो आणि पत्नीला सांगतो, देवाच्या आशीर्वादाने आपल्याला हा एक मुलगा मिळाला आहे. शिपाईची बायको खूप आनंदी होते. कुणाला न सांगता ते त्या मुलाचं पालन पोषण करतात. बघता बघता एक वर्ष निघून जातो. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा राणी एका मुलाला जन्म देते. पुन्हा तिच्या बहिणी तेच प्रकार करतात आणि त्यांना नदीमध्ये सोडून देतात आणि राणीजवळ मेलेल्या मांजरीचं पिल्लू आणून ठेवतात. राजाला ही बातमी कळताच राजा पुन्हा एकदा खूप रागावतो. त्याला राणीला मारून टाकायचे वाटते, पण मंत्री त्याला पुन्हा एकदा समजावून शांत करतो. पुन्हा एकदा पूर्ण राजमहालात दुःखाचे वातावरण होते आणि राजा आणि इतरांच्या नजरेमध्ये राणीची किंमत कमी होऊन जाते. यावेळी तो दुसरा मुलगा पण त्याच शिपाईला मिळतो आणि तो पुन्हा एकदा त्या मुलाला घेऊन आपल्या पत्नीला देतो आणि ती त्याचा सांभाळ करून पुन्हा एकदा राणीला मुलगी होते आणि तिच्या बहिणी परत त्या मुलीला सुद्धा नदीमध्ये सोडून देतात. आणखी मुलगी पण त्या शिपाईच्या हाती लागते आणि तो तिचा सुद्धा आपल्या मुलीप्रमाणे पालन पोषण करतो. यावेळी राजा आपला राग शांत करू शकला नाही, कारण यावेळी त्या बहिणीने राणीजवळ एक मेलेले उंदीर आणून ठेवले.
राजा खूप क्रोधित झाला होता. त्याला काही करून राणीला मारायचे होते. पण मंत्र्याने हात पाय जोडून राजाला समजावले. मग राजा म्हणाला, ठीक आहे, मी तिला नाही मारणार, पण मी तिला खूप कडक शिक्षा करणार आणि तू मला अडवायचे नाही. मी कोणाचंही ऐकणार नाही. राजा महालाच्या प्रवेशद्वारावर एक लाकडाचा पिंजरा बनवतो आणि त्यामध्ये राणीला ठेवतो आणि तिकडून जो कोणी येणार जाणार त्याने राणीवर थुंकून जायचे. जो असे करणार नाही त्याला पण हीच शिक्षा मिळणार जी राणीला मिळाली आहे. मंत्रीला राजाचा आदेश ऐकून खूप वाईट वाटते. बागेच्या रखवाला त्यांनी तिन्ही मुलांना चांगली शिक्षा देऊन मोठे केले. काही दिवसांनी त्याचे आणि त्याच्या पत्नीचे मृत्यू झाले. दोन मुले तेथेच बागेची सुरक्षा करण्यासाठी कामाला लागतात. दोघांना राजाजवळ नोकरी मिळते, पण दोघांची कधीही राजासोबत भेट झाली नाही. एकदा दोघे शिकार करण्यासाठी जंगलात जातात आणि त्यांची बहीण एकटी घरी असते. तेव्हा तिच्याकडे वृद्ध स्त्री येते आणि तिला म्हणते की मला तुझ्याकडे थोडा वेळ थांबायचे आहे आणि ती मुलगी त्यासाठी परवानगी देते आणि त्या वृद्ध म्हातारीला जेवण देते. घराजवळचे परिसर, बाग, नदी दाखवते. तिकडे सुंदर वातावरण बघून म्हातारीचे हृदय आनंदाने फुलून जाते. तेव्हा मुलगी त्या वृद्ध म्हातारीला विचारते, आई, माझ्या या सुंदर बागेमध्ये तुम्हाला काही कमतरता वाटते का? तेव्हा ती म्हातारी म्हणते, जर मी तुला कमतरता सांगितली तर तुला वाईट वाटेल आणि तू म्हणशील दोन टक्क्याची म्हातारी मला माझ्या बागेची कमतरता सांगते आहे. तेव्हा मुलगी म्हणते, नाही, मला कसलेही वाईट वाटणार नाही. तुम्ही कृपया करून मला ते सांगा, मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा म्हातारी म्हणते, ते करणे खूप अशक्य आहे, ते सहजासहजी तुला मिळणार नाही. तेव्हा मुलगी म्हणते, तुम्ही कृपया करून मला ते सांगा, मी ते करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. तेव्हा म्हातारी म्हणते, ठीक आहे, लक्षपूर्वक ऐक. तुझे महल आणि बगीचे तर खूपच छान आहे, पण तुझ्या बागेमध्ये तीन गोष्टींची कमी आहे. जर त्या तीन गोष्टी आल्या तर संपूर्ण सृष्टीमध्ये तुझी बाग सर्वात सुंदर असेल, याची तुलना कोणीही करू शकणार नाही. पण त्या तीन गोष्टी मिळणे खूप कठीण आहे. लक्षपूर्वक ऐक. प्रथम आहे कोकीळ पक्षी, जी मनुष्यासारखी बोलते. जेव्हा ती गाते तेव्हा इतर पक्षी तिच्या सभोवताली जमा होतात आणि तिच्या सुरात साथ देऊ लागतात. दुसरा आहे एक गाणारा वृक्ष, ज्याची पाने खूप मोठी असतात. जेव्हा हवा येते तेव्हा त्या पानांच्या एकमेकांच्या घर्षणाने पानांमधून गोड संगीत ऐकू येते. त्यांच्या संगीताने ते संगीत ऐकणारा प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो. आणि तिसरे आहे ते सोन्याचे पाणी, ज्याचे एक थेंब जरी कुठल्या भांड्यात ठेवले तरी ते भांडे भरून जाते आणि ते पाणी कधीही संपत नाही. या तीन गोष्टी जर तुझ्या बागेमध्ये असल्या तर तुझी बाग सर्वात सुंदर बनेल. तेव्हा मुलगी म्हणते, जर तू मला ह्या तीन गोष्टी सांगत आहेस तर तुला ह्या कशा मिळतील हे सुद्धा माहिती असेल. कृपा करून ते मला सांग, मी ते मिळवण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा वृद्ध स्त्री म्हणते, मी तुला ते तर सांगू शकत नाही, पण एवढे सांगू शकते की जो कोणी व्यक्ती इथून सरळ उत्तर दिशेने सरळ चालत जाईल, चालत दहा दिवसाचा प्रवास पूर्ण करेल, त्याला एक त्या व्यक्तीला दहा दिवस पूर्ण झाल्यावर जो कोणी पहिला भेटेल तो त्याला त्या गोष्टीबद्दल सविस्तर सांगेल. एवढं बोलून ती वृद्ध म्हातारी तिथून निघून जाते. त्यानंतर ते तिचे दोन्ही भाऊ घरी येतात आणि आपल्या बहिणीला उदास पाहतात आणि तिला उदास असण्याचे कारण विचारतात आणि ती घडलेला प्रसंग त्यांना सांगते. दुसऱ्या दिवशी तिचा मोठा भाऊ आपल्या बहिणीची इच्छा पूर्ण करण्यासाठी निघतो. तेव्हा बहीण रडू लागते आणि म्हणू लागते, मला माफ कर, मी परत कधी त्या गोष्टीचा हट्ट करणार नाही. मी माझ्या हट्टासाठी तुला संकटात टाकू शकणार नाही. तो तिला म्हणू लागतो, जर मी माझ्या बहिणीची इच्छा पूर्ण नाही करू शकलो तर मी तुझा कसला भाऊ? मी तुझी इच्छा पूर्ण करणारच, त्याशिवाय माझ्या मनाला शांती नाही मिळणार. तो आपल्या बहिणीला एक तलवार देतो आणि म्हणतो, जोपर्यंत ही तलवार ठीक आहे तोपर्यंत समजून जा की मी सुरक्षित आहे, पण जेव्हा त्या तलवारीमधून रक्त निघेल तेव्हा मी सुरक्षित नाही असे समज. बहिणीचे न ऐकता तो उत्तर दिशेला निघून गेला आणि दहा दिवस झाल्यानंतर त्याला तिकडे एक झोपडी दिसली. त्या झोपडीबाहेर तिथे एक वृद्ध म्हातारा दिसला. त्याची दाढी एकदम वाढली होती, पांढरी बर्फासारखी होती, पूर्ण अंगावर केस होते, नखे वाढलेली होती. त्याला पाहून तो कोणी साधू असल्यासारखं वाटले. त्या वृद्ध साधूला त्या तीन गोष्टींबद्दल नक्कीच माहिती असेल असे राजकुमाराला वाटले. राजकुमार घोड्यावरून उतरून साधूला नमस्कार केला. साधूने प्रतिउत्तरमध्ये राजकुमाराला काही सांगितले, पण ते त्याला कळाले नाही. साधूच्या पूर्ण शरीरावर वाढलेल्या केसामुळे त्याला काही ऐकू आले नाही. साधू काय बोलतो ते कळत नव्हते. तेव्हा राजकुमार साधूला म्हणाला, साधू महाराज, तुमच्या वाढलेल्या दाढीमुळे, केसामुळे तुम्ही काय बोलत आहात मला कळत नाही. जर तुमची आज्ञा असेल तर मी तुमचे दाढी केस कापू शकतो का? तर साधूने होकारार्थी मान हलवली. राजकुमार साधूचे वाढलेले केस दाढी कापल्यानंतर साधूचा चेहरा खूपच बदलला होता. राजकुमार साधूला म्हणाला, साधू महाराज, जर माझ्याकडे आरसा असता तर मी तुम्हाला दाखवले असते की तुम्ही आता किती तरुण दिसत आहात, किती सुंदर दिसत आहात. साधू म्हणाला, मी तुझ्या सेवेने प्रसन्न आहे. बोल, तुला काय पाहिजे आहे? मी तुझी काय मदत करू शकतो? तर राजकुमार साधूला सांगतो, मला बोलणारी बुलबुल, गाणारा वृक्ष आणि सोन्याचं पाणी पाहिजे. तर तुम्ही मला सांगू शकता का की ह्या गोष्टी मला कोठे मिळतील? तेव्हा साधू महाराज हे ऐकून शांत होतो. तेव्हा राजकुमार त्याला विचारतो, तुम्ही शांत का आहात? तुम्हाला जर माहीत असेल तर मला सांगा, नसेल माहिती तर माहीत नाही म्हणून मला सांगा. तेव्हा साधू महाराज म्हणतो, मला माहीत तर आहे, पण तू माझी एवढी सेवा केलीस तर मी तुला संकटात नाही टाकू शकत. तिकडे जाण्याचा मार्ग खूप कठीण आहे. लाखो लोक तिकडे गेले, पण तिकडून परत कुणीच आलं नाही. तू जिथून आलास तेथे परत जा, त्यामध्ये तुझे कल्याण आहे. राजकुमार म्हणतो, मी जाण्यासाठी परत आलो नाही आहे. मी माझ्या बहिणीला वचन दिले आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण कृपा करून मला तिकडे जाण्याचा रस्ता सांगा. तुम्ही माझ्या पराक्रमावरती विश्वास ठेवा. साधू म्हणतो, हेच तर संकटाचे बाब आहे. तिकडे असणारे लोक युद्ध नाही करत, तर लपून वार करतात. राजकुमार म्हणतो, साधू महाराज, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी लपून वार करणाऱ्यांसोबत सुद्धा चांगल्या प्रकारे युद्ध करू शकतो. कृपया करून मला तिकडे जाण्याचा हा मार्ग सांगा. शेवटी साधू महाराज म्हणतात, मी तुला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जर तू ऐकत नाहीस तर तूच तुझ्या जीवनाचे बरे वाईट बघ. आणि साधू महाराज त्याला जाण्याचा रस्ता सांगतात. या रस्त्यातून जाताना पुढे गेल्यावरती तुला एक उंच शिखर दिसेल. त्या शिखराच्या टेकडीवरती एक कोकिळा पक्षी असेल. ती तुला सोन्याच्या पाण्याचे आणि गाणाऱ्या वृक्षाचा रस्ता सांगेल.
तुला त्या उंच टेकडीपर्यंत पोचण्याआधी आजूबाजूला खूप सारे विचित्र आवाज ऐकायला येतील. तुला मागे वळून पाहायचं नाही आहे. काहीही झालं तरी मागे पाहायचं नाही आहे. जर तू मागे पाहिलेस तर तू आणि तुझा घोडा दोघेही दगड बनलेले असतील. तेथे खूप सारे तुला मोठे मोठे दगड दिसतील. ती तीच लोक आहेत जे तेथे जाऊन दगड बनले आणि कधीच परत आले नाही. त्या त्या शिखरावर चढल्यावरती ती तुला कोकिळा मिळेल. ती सुद्धा तुझ्याशी विचित्रपणे बोलेल, पण तिला घाबरू नकोस. तिला सोन्याच्या पाण्याचे आणि गाणाऱ्या वृक्षाबद्दल विचार. जर तुला ह्या गोष्टी मिळाल्या तर तुला कसलीच भीती नाही. पण मला माहीत आहे तू तिकडे पोचण्याआधीच दगड झालेला असशील. म्हणून त्या तीन गोष्टी मिळवण्याचा हट्ट सोडून दे आणि तुझ्या घरी परत जा, कारण तिकडे जाण्याचा रस्ता खूप कठीण आहे. पण राजकुमार न ऐकता पुढे जायला निघतो. पुढे गेल्यावरती त्याला मोठे मोठे दगड दिसायला सुरुवात होते. त्यानंतर थोडं अजून पुढे गेल्यावरती त्याला मागून वेगवेगळे आवाज ऐकू येतात. ते आवाज त्याला वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवतात. कोणी म्हणतं ह्याला पकडा आणि मारून टाका, तर कोणी म्हणतो ह्याच्या बहिणीला मारून टाका. अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे आवाज, वेगवेगळे आभास तर राजाला होत असतात. राजाला घाबरवण्याचा प्रयत्न करत होते. राजकुमार त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून वेगाने पुढे जाऊ लागला. पण तो जेवढा वेगाने पुढे जात होता तेवढ्याच वेगाने ते आवाज अजून वाढत होते. सर्व आवाजाने राजाचे डोके सुन्न झाले आणि कानाचे पडदे फाटले. त्या साधू महाराजांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी राजाला विस्मरण झाले आणि त्याने चुकून मागे वळून पाहिले. जसे त्याने मागे वळून पाहिले, तो आणि त्याचा घोडा दोघेही दगड झाले. जसा राजकुमार दगड झाला तसं इकडे तलवारीमधून रक्त येऊ लागले आणि बहीण ते पाहून रडू लागली आणि स्वतःला दोष देऊ लागली की माझ्यामुळे माझ्या भावाला काहीतरी संकट आले आहे, तो संकटात सापडला आहे आणि त्या म्हातारीला दोष देऊ लागली. म्हातारी येथे आलीच नसती तर हे झालेच नसते. मी तिच्याबरोबर एवढी चांगली वागली आणि तिने मला नको त्या गोष्टींच्या लोभामध्ये टाकले, अशी म्हणून ती रडू लागली. तिचे रडणे पाहून तिचा दुसरा भाऊही रडू लागला आणि म्हणू लागला, आपल्या मोठ्या भावाला कोणी मारलं याचा शोध मी नक्कीच घेईन, त्याचा बदला मी नक्कीच घेईन.
पण बहीण त्याला समजावून सांगते. ती म्हणते, मी माझ्या मोठ्या भावाला तर गमावलं आहे, आता मला तुला गमवायचं नाही आहे, त्यामुळे तू नको जाऊस. आपला मोठा भाऊ तरी तलवार देऊन गेला होता, ज्याने मी समजू शकले की तो संकटात आहे, पण तुला काय झाले तर मला कसे कळणार, तू जाऊ नकोस. तेव्हा लहान भाऊ मोत्याची माळ देतो आणि तिला म्हणतो, या माळीमध्ये प्रत्येक मणी एकमेकांपासून वेगळे आहेत. ज्या दिवशी या मणी एकत्र येतील तेव्हा मी या जगात नसेन असे समज. पुढे त्या भावाबरोबर काय घडले, त्यांना त्यांचा गमावलेला भाऊ मिळाला का, त्यांना ते तीन गोष्टी मिळाल्या का, हे ऐकण्यासाठी या कथेचा भाग दोन ऐकायला विसरू नका. ही कथा इथपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.